नमस्कार. चिमुकलीने लावला फोन, पण तो लागला एका भलत्याच व्यक्तीला. मग चिमुकली काय बोलली ते पुढे तुम्ही ऐका. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल mobile म्हणजे लहान मुलांचं हातातील खेळणं झालं आहे. आज मोबाईलमधील ज्या गोष्टी मोठ्या लोकांना समजत नाहीत त्या गोष्टी लहान मुलांना समजत आहेत आणि यामुळे आज लहान मुलांचा जास्तीत जास्त वेळ हा mobile बघण्यामध्येच जात आहे आणि याचा परिणाम त्याच्या शरीरावर होतो आहे. सध्या अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. त्यामध्ये चिमुकली चक्क फोनवरती बोलताना दिसत आहे. हा व्हिडिओ माहिरा 3647 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला असून बऱ्याच नेटकऱ्यांना या चिमुकलीचे बोबडे बोल भुरळ पाडत आहेत.
हो, माझा ऐकत नाही भुंगा पकडून गुंडे व्हायला सांगितलं.
कोणाला सांगितलं?
मला पकडून गुंडाचे ठेवून भुंगाला फंडावते.
हो का?
मला ऐकत नाही, थंड भुंगाला फंडावते. भुंगा भुंगा मला ऐकत नाही, गुंडा पकडून सांगितलं.
हो का? काय म्हणते मग भोंगा?
बुड्डा म्हणते, बुड्डा.
हा?
बुड्डा म्हणते, बुड्डा.
भुरजा म्हणते?
बुड्डा म्हणते.
कोणाला म्हणते?
मायला.
काय म्हणते?
बुड्डा म्हणते.
भुरजा म्हणते. मग आता?
फ्याला फ्याला गुंडा म्हणते.
अच्छा, फिरायला घेऊन जा म्हणते का माहिराला?
मला.
हो का?
मायला फ्याला गुंडा.
आता कोणाला लावते फोन?
आबाला लावून देते.
आबाला लावते? हा, लाव.
मेसेज आला आबाला.
मेसेज आला? कोणाचा मेसेज आला?
आबाचा.
आबांचाच मेसेज आला आबाला?
बोलते आबाची.
हा, बोल.
माझ्या त्या आबाचा, माझ्या आबाचा.
हो का?
हॅलो आबा, आई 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 बोल, आईशी बोलली अच्छी, आईशी बोलली अच्छी.
आईशी बोलली?
आईशी व्हिडिओ call केला आईची.
व्हिडिओ call केला?
व्हिडिओ call केला.
हो का? व्हिडिओ call होते या फोनमध्ये? कसं बोलावं लागते व्हिडिओ कॉलवर?
अच्छा बोलावं लागते. हॅलो आबा, हॅलो आई आई आई, हॅलो. आईची बोलली, आईची बोलायची.